नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये असलेल्या गिरलिंग सह्याद्री पठाराच्या वरती घेऊन निघालेलो आहे. कारण त्या ठिकाणी हजारो वर्ष पूर्वी बनवलेलं असं एक प्राचीन शंभू महादेवाचं मंदिर आपल्याला बघायचं आहे. हे मंदिर सह्याद्री पठाराच्या वरती गेल्यानंतर दिसत नाही. ते मंदिर बघण्यासाठी पठाराच्या एका कोण्यावरून चालत चालत जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा दरीच्या आतमध्ये सह्याद्रीचा डोंगर कोरून बनवलेलं प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. मंदिराच्या आतमध्ये जे दगडांचे खांब आहेत त्या खांबावरती जी नक्षीकला केलेली आहे आणि मंदिराच्या सभामंडपमध्ये आणि गाभाऱ्यामध्ये जी नक्षीकला केलेली आहे ते बघून आपल्याला प्राचीन कलाकारांची कला देखील समजते. तिथे असलेल्या अनेक प्राचीन गुहेमध्ये पराशर ऋषींनी अनेक वर्ष तपश्चर्या करून भगवंत प्राप्ती कशी केली हे देखील आपल्याला बघायचं आहे. आणि मंदिराच्या समोर शनिदेवाची स्वयंभू शिळा देखील आहे, त्याचं देखील दर्शन आपल्याला घ्यायचं आहे आणि ती शिळा त्या ठिकाणी कशी निर्माण झाली हे देखील आपल्याला बघायचं आहे. पण मित्रांनो, त्या मंदिरापर्यंत पोहोचणे एवढे सोपे नाही. तिथे जाण्यासाठी कोणताही रस्ता किंवा मार्ग नाही. आपल्याला पायवाटेने स्कूटीवरून प्रवास करत करत त्या ठिकाणी जायचं आहे. वाटेमध्ये दगड आहेत आणि डोंगर चढत चढत त्या ठिकाणी कसं पोहोचायचं हे देखील एका ॲडव्हेंचर सारखे असणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि सह्याद्रीच्या पठारावरती असलेले गिरलिंग शंभू महादेवाचे प्राचीन मंदिर बघा.
या कच्च्या ट्रॅकने मी स्कूटी चालवत वरती आलो आणि मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला अजून या कच्च्या रस्त्याने प्रवास करत डोंगराच्या वरती जावं लागणार आहे. तर चला मित्रांनो, हा राहिलेला प्रवास पूर्ण करून फायनली प्राचीन मंदिराजवळ पोहोचूया. पण हा रस्ता किती अवघड आहे आणि किती अडचणीने भरलेला आहे हे आता आपल्याला प्रवास करताना समजणार आहे. तुम्ही बघू शकता हा रस्ता दगडाने भरलेला आहे, त्यामुळे स्कूटी दगडावरून स्लिप होत आहे. तरीसुद्धा मी एका हाताने गाडी चालवत मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे. हे प्राचीन मंदिर बघण्यासाठी भरपूर भाविक येतात, पर्यटक पण येतात, पण या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता बनवला पाहिजे होता, पण रस्ता नाही. आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही कधी आला तर वरती गाडी जात नाही, चालत जावं लागतं. आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे गाड्या वरती जात आहेत.
फोर व्हीलर घेऊन आला तर वरती जाणं थोडं अवघड होईल, त्यामुळे टू व्हीलरवरनं जाणं थोडं सोपं आहे. पण दगडावरून टायर स्लिप होते, त्यामुळे सावधगिरी बाळगत मंदिराच्या दिशेने प्रवास करत जावं लागतं. एवढे दगड आहेत या रोडला की टायर दगडावरून आपटत आहे. तुम्ही बघू शकता कसा व्ह्यू आहे इथला. वाटेमध्ये मला म्हैशी आढळल्या, पण या मारतात की नाही मला माहित नाही. आणि एक गाई पण आहे. या म्हैशी त्या डोंगरावरती बघितलं मित्रांनो, गाडी कशी स्लिप झाली. मी पडता पडता वाचलो. आता मी दोन्ही हाताने गाडी चालवतो, म्हणजे मी सुखरूप मंदिरापर्यंत पोहोचेल. मंदिर परिसरामध्ये मी पोहोचलेलो आहे. मंदिर सह्याद्री पर्वताच्या एका कोण्यावरती आहे. आता आपण मंदिराच्या दिशेने चालत चालत पुढे जाऊया. तुम्ही बघू शकता मंदिर सह्याद्री पठारावरती आल्यानंतर दिसत नाही, कारण ते पठाराच्या एका कोण्यावरती आहे आणि काळ्या दगडांच्या एका कोपऱ्यामध्ये बनलेलं आहे. बघा हे दगड किती मोठे आहेत. ह्या दगडांना पोखरत खाली जागा बनवलेली आहे आणि पुढे हा मंदिर परिसर तुम्हाला दिसत असेल. मी आता फायनली मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. अतिशय सुंदर आणि भक्तिमय हा मंदिर परिसर आहे. या ठिकाणी एक कुत्रा पण आहे. आता आपण मंदिरामध्ये जाण्या अगोदर हा मंदिर परिसर बघूया. या ठिकाणी महर्षी पराशर यांचे ध्यान गुफा आहे. या गुफेमध्ये आपण सर्वप्रथम प्रवेश करूया. ओम नमः शिवाय, सांब सदा शिव. बघू शकता तुम्ही या ठिकाणी महर्षी पराशर स्वामी तपश्चर्या करत होते. दगडांना पोखरत बनवलेली ही गुहा आहे. शांतमय ठिकाणी स्वामी तपश्चर्या करत होते. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया.
हे मंदिर खूप जुने आहे आणि हेमाडपंथी शैलीतील मंदिराचे बांधकाम आपल्याला बघायला मिळते. मंदिराच्या साईडला आणखी गुहा आहेत. त्या गुहेमध्ये शंभू महादेवाची पिंड आहे. आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. या ठिकाणी नंदी महाराज आहेत. हा प्राचीन नंदी कसा बनवलेला आहे बघू शकता तुम्ही. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. आणि या ठिकाणी स्वामी दत्तांची मूर्ती आहे आणि ह्या मेन गुहेमध्ये शंभू महादेवाची पिंड आहे. ओम नमः शिवाय. आतमधून ही गुहा कशी बनवलेली आहे तुम्ही बघू शकता. महादेवाचे दर्शन घ्या. हर हर महादेव. या गुहेमधून बाहेर आल्यानंतर आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिरामध्ये असलेले दगडांचे खांब अतिशय सुंदर आणि सटीक कोरलेले आहेत, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी जी नक्षीकला केलेली आहे ती अतिशय सुंदर आणि बघण्यासारखी आहे. दगडावर दगड कसे रचून या ठिकाणी मंदिराला आकार देण्यात आलेला आहे. आणि या खांबावरती जी नक्षीकला केलेली आहे खालून वरती बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि मस्त आहे. हे सर्व बघितल्यानंतर आपल्याला असे वाटेल प्राचीन काळामध्ये आधुनिक मशिनरी नसून सुद्धा हे सर्व कसे कोरलेलं आहे. वरती खांबाच्या चारी साईडला उलटे नाग कोरलेले आहेत, म्हणजे जणू काय ह्या नागाने ह्या मंदिराचा पूर्ण भार आपल्यावर घेतलेला आहे. या ठिकाणी भरपूर सुंदर कलाकृती केलेली आहे, बघू शकता तुम्ही.
वरती पण सुंदर कलाकृती आहे. मंदिराच्या एका साईडला शंभू महादेवाची पिंड आहे. बघा, ह्या चौकटीवरती जी नक्षीकला आहे किती सुंदर आणि मस्त आहे. वरती गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. ओम नमः शिवाय, सांब सदा शिव. आणि या ठिकाणी महादेवाची पिंड दगडांच्या गुहेच्या आतमध्ये आहे. दर्शन घ्या. हर हर महादेव. आता आपण या ठिकाणी असलेली एक प्राचीन मूर्ती बघूया. बघा, ही मूर्ती काळ्या पाषाणामध्ये कशी बनवलेली आहे बघा. कोणत्या देवीची मूर्ती आहे या ठिकाणी उल्लेख केलेला नाही, पण अतिशय सुंदर आणि मस्त मूर्ती बनवलेली आहे. मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्या अगोदर आपल्याला या प्रवेशद्वारावरती जी नक्षीकला केलेली आहे ती बघायला मिळते. काळा दगड कोरत सुंदर नक्षीकला केलेली आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. हर हर महादेव. आतमध्ये एकदम शांतता आणि भक्तिमय वातावरण आहे. या ठिकाणी शंभू महादेवाचा नंदी आहे. ओम नमः शिवाय. आणि समोर गिरलिंग देवस्थान जुना पन्हाळा बघायला मिळते आपल्याला. महादेवाचे दर्शन घेऊ शकता तुम्ही. ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुवदेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हर हर महादेव. या ठिकाणी दगडांच्या गुहेला कोरत शांतमय ठिकाणी हे मंदिर बनवलेलं आहे. महादेवाचं दर्शन घ्या, प्रसाद पण घ्या. ओम नमः शिवाय. भोलेबाबाचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हनुमंताची एक प्राचीन मूर्ती बघायला मिळते. दर्शन घ्या. आणखी पुढे आल्यानंतर दोन नागदेवतांच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात आणि ह्या मूर्त्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या देवळीची नक्षीकला अतिशय सुंदर आहे. हे मंदिर आता आपण आतमधून बघितले, बाहेरून हे मंदिर कसे आहे हे देखील आता आपण बघूया. ओम नमः शिवाय. आणि मंदिराच्या समोर स्वयंभू शनिदेवाची एक शिळा आहे, त्याचे दर्शन तुम्ही घेऊ शकता. ओम शनिदेवाय नमो नमः. आणि हे मंदिर सह्याद्री पठाराच्या एका कोण्यावरती दगडांच्या आतमध्ये दगड कोरून बनवलेला आहे आणि बाहेरून हे मंदिर असे दिसते. बघा, मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी ह्या प्रवेशद्वारमधून आतमध्ये जावं लागतं. वरती एक नागदेवता देखील आहेत आणि मंदिराचा कळस असा आहे. ओम नमः शिवाय.
आज मी तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये असलेल्या गिरलिंग सह्याद्री पठाराच्या वरती घेऊन आलो. सह्याद्री पठाराच्या का कोण्यामध्ये दगड कोरून आतमध्ये बनवलेलं प्राचीन मंदिर दाखवलं. मंदिरामध्ये असलेली शंभू महादेवाची पिंड दाखवून दर्शन देखील घडवून आणलं आणि एका साईडला गुहेच्या आतमध्ये पराशर ऋषींनी कशी तपश्चर्या केली होती हे देखील दाखवलं. मंदिराच्या समोर असलेली शनिदेवाची प्राचीन स्वयंभू शिळा देखील दाखवली, तिथला सुंदर निसर्ग देखील दाखवला. मी या ठिकाणी येऊन हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.